नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला हिवाळ्यासाठी एकदम परफेक्ट आणि पौष्टिक recipe बनवून दाखवणार आहोत. थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज आपण कुळीथाची कोणती तरी recipe करणार आहोत. तर आपण कुळीथाचं माडगं किंवा अजून दुसऱ्या तुम्ही recipe करून पाहिल्या असतील. आज आपण एकदम चटपटीत मस्त असे कुळीथाची recipe करणार आहोत. तर चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी कोणती recipe दाखवणार आहे हे तुम्हाला पुढे कळेलच, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण एक छोटी वाटी कुळीथ घेतलेला आहे, ती दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहोत व कुळीथ स्वच्छ धुवून झालेला आहे. आता आपल्याला दोन छोटे टोमॅटो कापून घ्यायचे आहेत. कुळीथ आता आपण हे कुकरमध्ये घालणार आहोत. त्याच्यामध्येच आपण टोमॅटो कापलेले घालणार आहोत व पाणी आणून कुकरमध्ये शिजवणार आहोत. कुळीथ हे खूप शिजायला कठीण जातं, त्यामुळे आपल्याला नऊ ते दहा शिट्ट्या करून घ्याव्या लागतील. आता पहा, हे कुळीथ पूर्ण शिजलेलं आहे. आता आपल्याला त्यासाठी चिंच लागणार आहे, तर ती चिंच आपण पाण्यात भिजत घातलेली आहे. इकडे मिक्सरच्या जारमध्ये मी एक चमचा मिरे, एक चमचा जिरे, एक चमचा धने व आपल्या चवीनुसार मिरची घालून मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतलेली आहे. तसेच आता आपले कुळीथ थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सर जारमधून थोडं पाणी घालून त्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर कुळीथ हे अतिशय पौष्टिक, शरीराला ऊब देणारं आणि चवीला अप्रतिम असं आज आपण कुळीथाचं रसम बनवून बघणार आहोत. तर आता कुळीथाचं रसम बनवण्यासाठी रसम हे खूप पातळ असतं, त्याच्यानुसार आपल्याला याच्यामध्ये कुळीथाच्या पेस्टमध्ये पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी जेवढे पातळ पाहिजे तेवढे घेणार आहोत, कारण हे थोडं शिजल्यानंतर हे घट्ट होणार असतं आणि रसम हे पातळ चवीला चांगलं लागतं. जनरली रसम हा साऊथ इंडियन पदार्थ आहे. चला तर आपण आता सुरुवातीला एक चमचा मीठ, तो पाव बारीक केलेली पावडर व चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत. तसेच त्याच्यामध्ये एक चमचा हळद व हे रसम मी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे.
ही एकदम सोपी, साधी, सिंपल अशी recipe आहे, पण खायला एकदम टेस्टी, पौष्टिक. आता आपल्याला थोडासा लसूण ठेचून घेऊन तोही याच्यामध्ये टाकायचा आहे. ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये कोणत्याच गोष्टी न घालता डायरेक्ट आपल्याला त्या रसममध्येच टाकायचे आहेत. आता आपण थोडीशी कोथिंबीरही घालणार आहोत आणि आपण रसम उकळायला ठेवणार आहोत. आता आपल्याला फक्त तडका द्यायचा आहे, तर तडका देण्यासाठी आपल्याला एक तेलामध्ये थोडीशी मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता व लाल मिरच्या टाकून त्याचा तडका आपण रसमला देणार आहोत. ह्या रसममध्ये ह्या सगळ्या कच्च्या वस्तू घातल्या हे एकदम टेस्टी, हेल्दी व खूप चवीला अतिशय छान लागतं. तुम्ही नुसतं सूपसारखं जरी प्यायला तरी चालतं. हे रसम भाताबरोबर खायला तर खूपच अप्रतिम लागतं. तर ही recipe एकदम सोपी, साधी व चवीला अप्रतिम आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला recipe आवडली असेल तर लाईक, शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.